जीवनाश परमता
ए रामा रामा रामा, या ठिकाणी मी तुला सांगतो, अरे हे मला चिन्ह या ठिकाणी उमटू लागलेलं आहे. राजावर या ठिकाणी बसावं लागतं का वनवासाला जावं लागतं? हा असं मगाच गोड चालक महाराजांनी सांगितलं, पाठचं स्वप्न खरं असतं म्हण, खरंय ते बाबा नो बाबा. म्हणून या ठिकाणी आता मी काय करू रे? ए रामा, ए रामा, रामा रामा असे या ठिकाणी राजा दशरथ बोललेला आहे. पण बोलता बोलता बाबा डोळ्या वाटा अश्रू आल्या. मी सदा सांगतो सज्जन हो, पोथ्या पुराण कथा या ठिकाणी श्रवण ऐका. अरे सगळे आपल्या धर्माचं रक्षण करा. अरे जन आपल्याली ममना लहानाचं मोठं केलं, माणसात बसविलं. आपण जर या ठिकाणी आपली आई जेव्हा जर बसली तर आपण जर शी केली तर आपली आई हात धुवून आपल्याला लहानाचं आणि स्वच्छ करते. आणि त्या आई वडिलांना विसरू नका रे बाबा, त्या आई वडिलाला आश्रमात जायची पाळी आणून देऊ नका. अरे या ठिकाणी आपला घरमंत्री जरी कडक असला तरी त्याला सांगा, तुझे बी आनंद माझे बी, आपण या ठिकाणी दोघं आनंदात आपल्या आई वडिलांना सांभाळू. हे रामायण सांगते बाबांनो. म्हणून या ठिकाणी गोवी आलेली आहे. दशरथ राजाच्या डोळ्यावाटे अश्रू आल्या. दशरथ राजा पुन्हा काय बोलला बाबा? बोला.
या लागी रघुनाथा शवराज्य अभिषकता अंगीकार्याती शीघ्रता प्राप्त पुष्यता साधोनी.
ए अरे प्रभू रामचंद्रा, अरे अंगीकार कर बाबा, प्राप्त आहे ना राजांचा तुला अभिषेक करण्यासाठी या ठिकाणी सगळी मंडळी सजून गेलेली आहे, वाट बघू लागलेले आहे, सगळे पोरत मुहूर्तावर आहे बाबा नो. पण माझं मन लागणार आहे, मी करू काय म्हटलं, माझ्या जीवाची तळमळ चाललेली आहे. राजा दशरथ माझ्या जगाच्या मालकाला प्रभू रामचंद्राला बोलू लागला. राम प्रभू काय बोलले पुढं?
श्रीराम म्हणे आज्ञा प्रमाण म्हणून या वंदिले चरण राय संतोषनी जान पाठविला पण निजधामा.
असं या ठिकाणी प्रभू रामचंद्राने ऐका, मगाच बोललो मी, प्रभू रामचंद्र जगाचा मालक आहे. मुंगी में पाव में घुंगरू बजायो अल्लाह सुनता है. तो प्रभू रामचंद्र या ठिकाणी काय बोलला? अरे आपल्या राजा दशरथाचे पाय धरलेले आहे, पाय धरून डोळ्यावाटा अश्रू आले आणि सांगितलं, रामा तुम्ही जी म्हणतान ते या ठिकाणी प्रभू राजा दशरथ मला बोलतोय, राम तुमची आज्ञा आहे, तुम्ही जी म्हणतान या ठिकाणी मी त्याचं पालन पोषण करीन बर का, अनुताप या ठिकाणी अजिबात तुम्ही घ्यायचा नाही, असा जगाचा मालक राजा दशरथाला बोलला. बोला.
रामे सोनींद्र पवरा आला कौशल्याच्या निज मंदिरा.
आ
एरी देखोनी श्रीरामचंद्रा नयनद्वारा निवाली.
आ आपल्या मालकाची म्हणजे आपल्या वडिलाची आज्ञा घेतलेली आहे राजा प्रभू रामचंद्रानं. आणि ज्या ठिकाणी आपल्या कौशल्या मातेचं महाल होता ना बाबा, अरे त्या कौशल्या मातेच्या म्हणजे मंदिरामध्ये महालामध्ये आईसाहेबाला प्रभू बघितलं. अगं आईचा तुकडा, आईचं जीवन काय आहे बाबा. हा, अरे ज्याला आई नाही त्याला इशारा काय आई वडिलाची आठवण आहे बाबा. मी सदा सांगतो रे, आई वडिलाची सेवा करा म्हणून. अरे माझ्या प्रभू रामचंद्राला या ठिकाणी लांबून कौशल्य मातेने बघितलं आणि कौशल्य माता तटकून उठल्या. ए वाघा, शब्द आहे हे वाघा म्हणजे नाही बाबा, काय अंतकरण. आणि आपला महाल माग सोडला बाबांनो आणि कडकडून माझ्या रामाला भेटल्या आणि काय म्हणल्या,
श्रीराम सांगे कौशल्यसी प्राप्त काळी येव राजासी. राय नेमिले अभिषेकासी तेने उल्हासी कौशल्या.
आ अरे आता या ठिकाणी सांगू लागलेले आहेत की आता सकाळी सकाळी राजा दशरथानं आणि या ठिकाणी अभिषेक करायचा आहे आणि अयोध्येचे राज्य म्हणजे गादीवर तुम्हाला बसवायचं आहे, हे माझ्या राजा दशरथानं सांगितलेलं आहे. म्हणून या ठिकाणी कौशल्याला आनंद झाला. बरं खरं सांगा बरं, अरे आपल्या आईला कसला जरी असला तरी, पेनारा असला तरी बरं का चाळक महाराज, माळकरी असला, टाळी वाजून म्हणून सांगणारा जरी असला तरी आईला सारखंच असतं बरं का लेकरू बरं का. म्हणून या ठिकाणी फक्त आपलं मन चांगलं नाही, आपण आपलं आ म्हणून या ठिकाणी आता कौशल्य मातेला इतका आनंद झालेला आहे. आनंदाच्या भरात कौशल्य माता पुन्हा पुन्हा माझ्या प्रभूला वंदन करू लागल्या. काय म्हणल्या,
श्रीराम राज्य अभिषेका तेने कौशल्यासी परम हरिक.
आ
गोभुक्ष माबरे कनक विप्राने का देती झाली.
आ आनंद झालेला आहे कौशल्या मातेला. आज माझा राम त्या ठिकाणी गादीवर बसणार आहे, माझा माझ्या प्रभूला आनंद होणार आहे. नाना प्रकारचे गोदान देऊ लागल्या, नाना प्रकारचे ब्राह्मण मंडळीला बोलून घेतलेला आहे बाबांनो. बामणाला सुद्धा समाधान केलं पाहिजे बाबा, दुःखात दुःख म्हणजे जास्ती बामणाला सुद्धा आपण चालवण्या केल्या नाही पाहिजे. हा, असं चिंतन आहे. कौशल्या मातेनं आपल्या महालामध्ये गेल्या आणि गोर गरीबाला याचकाला दान देऊ लागल्या. माझ्या प्रभू आज गादीवर बसणार आहे, माझ्या प्रभूचं मला डोळ्यानं बघायचं आहे बाबा, असं कौशल्य मातेला वाटलं.
हरिके आला लक्ष्मणा त्यासी राम बोलिला पण माझे राज्य ते तुझे जाण मी तू पण नाही.
अरे बाबा, ह्या पोत्या पुराण गावाच्या कशासाठी? होय गाडीवाले बाबा, घागरवाड्या बरं का, दर गुरुवारी असते बरं का, बाबांचा फोन असतो दर गुरुवारी त्यांच्या बरं का, असंच आहे. म्हणून अरे या ठिकाणी माझ्या प्रभू रामचंद्रानं त्या लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा अरे या ठिकाणी काही दोघात भेद नाही बरं का, आपण एकाच पिंडाचे आहेत, एकाच आईचे आहेत. मला जरी गाद्यावर बसवलं तरी म्हणले तुला आणि मला सारखाच हाक मिळणार आहे, मी तुला या ठिकाणी अजिबात सोडणार नाही बरं का, आणि डोकं या ठिकाणी मारायची काही गरज नाही, असा प्रभू रामचंद्राला आणि प्रभू या ठिकाणी माझ्या लक्ष्मणाला बोलू लागलेले आहेत.
हॅलो, चला पुढील वाचक. हॅलो,
अशी गोड कथा आहे. आता पुढचे आता वाचणारे बोला.
पुढील वाचक आमचे घागरवाड्याचे बळीराम महाराज नाईकवाडे. घागरवाड्याला गोपाळबाबाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी दर गुरुवारी भावार्थ रामायणाची कथा होते, दोन अध्याय घेतात, नंतर महाप्रसादाचं आयोजन असतं. असा त्यांचाही बऱ्याच वर्षापासूनचा त्या ठिकाणचा नियम चाललेला आहे. आणि महाराजांनी या ठिकाणी येऊन हजेरी लावली, रामायण वाचन करण्याकरता ते आले. ती सर्व भक्त मंडळी यांच्याकडून त्यांना शतशः धन्यवाद देतो.